आस्पद आहे ना, त्याचं कौतुक न करणं याच्यापेक्षा मो मोठं पाप जगात कुठलं नाही. आमचे महाराज नेहमी सांगायचे, स्तुती नका करू, पण वस्तुस्थिती मांडल्याशिवाय राहू नका. आपलं काय होतं, वस्तुस्थिती आपण झाकतो आणि निव्वळ स्तुतीवरच सगळं भागवतो, असं नाही. माऊली ज्ञानोबाराय सांगतात, अरे आत्मा जो आहे, नैनम छिंदंती शस्त्राणी नैनम दहती पावकः न चैनम क्लेदयंती आपो न शोषयती मारुतः. आत्म्याला मारता येत नाही, आत्म्याला तोडता येत नाही, आत्म्याला जाळता येत नाही. हे ज्यावेळेस हा आत्मा या शरीराचं कर्म संपल्यानंतर या शरीराचा त्याग करतो, त्याचा कालावधी संपला, त्याचं कार्य संपलं. अरे संत महात्मे ते जायाच्या अगोदर आपण आता जाणार आहोत ही प्रचिती त्यांना स्वतःला येते. ज्ञानोबारायाने समाधी घ्यायच्या अगोदर सर्वांना सांगितलं, माझी जाण्याची वेळ आलेली. काय संत महात्म्यांचं कार्य हो. महाराज नेहमी सांगायचे, कार्य संपल्यानंतर हसत हसत हे शरीर काळाच्या स्वाधीन करतो. हे तुझं तुला घे, आता मला हे नको, मला आता माझ्या मूळ स्वरूपाच्या ठिकाणी जायचंय. ही भावना, हा भाव ज्याचा तयार होतो. आणि असं या काळात हे खरी परमार्थाची कसोटी आहे बरं का. विकोबा बाबा नेहमी सांगायचे, पारखी महाराज ते म्हणायचे, आयुष्यभर परमार्थ केलेला आहे आणि या जगाचा निरोप घेत असताना त्याला जर कुठल्या गोष्टीची हाय वाटत असेल, त्याच्या अपेक्षा शिल्लक असतील, त्याला देव सोडून दुसऱ्या गोष्टींनी प्रेम वाटत असेल आणि शरीर सोडत असताना होणाऱ्या वेदना यातना त्याला जर जाणवत असतील आणि ते दुःख त्याला वाटत असेल तर त्यानं केलेली साधना ही शून्य शून्य, काहीही त्या साधनेचा उपयोग नाही. अरे ही आध्यात्मिक ताकद आहे जी आपल्या सर्व दुःखांवर, सर्व दुःखांची निवृत्ती आहे. सर्व दुःख दुःख नाही कमी होत. मी तर हे तुम्हाला बोले, प्रारब्धानं जेवढे दुःख आपल्या आयुष्यात येतात ना महाराज, या